नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करंज्या बघणार आहोत. श्रावण सुरू झाला आहे. श्रावणात भरपूर सण येतात. बऱ्याच सणांना आपल्याकडे फुलोरा बांधतात. श्रीकृष्ण जन्माष्टमी, गणपती, महालक्ष्म्या या सगळ्या सणांना फुलोरा केला जातो. फुलोरा म्हटलं की करंजी पहिला आठवते. प्रत्येक वेळी एकसारखं सारण भरून करंज्या करण्यापेक्षा यावेळेला थोडं वेगळं सारण भरून आपण करंज्या बनवूया. या करंज्या आपण फुलोरासाठीच नव्हे तर एरवी खायलासुद्धा बनवू शकतो. छान अशा खुसखुशीत होतात, शिवाय खायलाही खूप टेस्टी लागतात. कशा करायच्या बघूयात. तर इथे रवा घेतलेला आहे, पाऊण वाटी रवा आहे हा बारीक रवा, आणि पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे. सारखं प्रमाण घ्यायचं, दोन्ही सारखं घेतलेलं आहे रवा आणि मैदा. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. गरम केलेलं साजूक तूप घालते आहे तीन चमचे. तर हे आपलं तीन चमचे साजूक तूप झालेलं मिक्स करून घ्यायचं. हे आपण करंजीचं पीठ भिजवून घेतो आहे. थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. सगळ्यात पहिले आपल्याला मिक्स केलं की याची मूठ वळून बघायची. छान अशी मूठ वळली जाते का हे बघून घ्यायचं. आणि हे बघा, छान अशी मूठ वळल्या जाते आहे. यात आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. आपण पोळीसाठी जी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडंसं मऊ भिजवायचं. हे बघा, या पद्धतीने भिजवून घ्यायचं. हे बघा, याप्रमाणे याला थोडासा तूप आणि पाण्याचा हात घ्यायचा आणि पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आणि हे झाकून ठेवून द्यायचं आपल्याला पंधरा मिनिटासाठी. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. तर इथे मी तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ, एक मोठी वाटी भरून. साधारण अडीचशे ग्रॅम एवढे तीळ आहेत किंवा त्यापेक्षा थोडेसे जास्त आहे. प्रत्येक वेळेला आपण मेजरिंग जार आपल्या घरी नसतो, मेजरिंग कप किंवा मेजरिंग जार, तर आपण वाटीनेच घरातलं कुठलंही साहित्य घेत असतो. एक मोठी वाटी भरून, मोठं बाऊल भरून मी तीळ घेतले, स्वच्छ धुवून आणि वाळवून घेतलेले आहे. भाजून घ्यायचे त्यात आपल्याला तीळ. तीळ फुटतपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमला भाजायचा, म्हणजे जळणार नाही. याप्रमाणे भाजून घ्यायचा. तीळ छान असा भाजला गेला की तो फुटायला लागतो. फुटायला लागला की समजायचं की तीळ आपले भाजून झालेले आहे. हे बघा, छान असे तीळ फुटायला लागलेले आहे.
तुम्हाला दाखवते. छान असे हे भाजले गेलेले आहेत बघा. तुम्ही बघू शकता कढईमध्ये तीळ छान असे उडतात आहे. तीळ आपले भाजून झालेले आहे, काढून घेतलेले आहे आणि एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहे. तर हे शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आपल्याला. यात आपण तिळाच्या सारणामध्ये थोडेसे शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे. हाताने साल काढून बघायचं आणि समजून जायचं साल निघालं की शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे. शेंगदाणे पण काढून घेते आहे. थंड करून याचीसुद्धा साल काढून घ्यायचे आपल्याला. तर आपले तीळ थंड झालेले आणि शेंगदाणे पण थंड झालेले आहे. शिवाय ता साल काढून घेतलेले शेंगदाण्याचे. तर हे आता आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहे. मिक्सरच्या पॉटवर मी दो पॉटमध्ये दोन्ही एकत्र घालते आहे, तीळ आणि शेंगदाणे. तर याचं बारीक आपल्याला पावडर करून घ्यायचं आहे मिक्सरवर. पूर्ण तीळ घालून घेतलेले आहे आणि शेंगदाणे पण पूर्ण घालून घेतलेले आहे. याप्रमाणे झाकण झाकून झाकण लावून याचं आपण पीठ करून घेणार आहोत. छान असे बारीक करून घेतलेत आपण तीळ आणि शेंगदाणे. चाळ चाळून घ्यायची गरज नाही आहे, हे असे छान असे बारीक झालेले आहे. तर आपण ज्या बाउलने तीळ घेतले त्याच बाउलने आपण गूळ घालणार आहोत. यात तिळाचं मिश्रण हे करंजीचं सारण जे आहे ते गुळासोबतच केलं जातं, साखरेसोबत नाही. त्यामुळे एक बाउल भरून आपण गूळ घालतो आहे. थोडेसे शेंगदाणे आपण ॲड केले आहे त्यामुळे थोडासा गूळ अजून घालते मी. तुम्ही तुमच्या चवीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडीशी जास्त गोड असलेली करंजी ही तिळाची करंजी चांगली लागते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर यात अर्धा चमचा सुंठ पावडर घातलेला आहे आणि एक चमचा वेलची पावडर घालते आहे. तर माझ्या वेलची पावडरमध्ये साखर असल्यामुळे मी एक चमचा घातलेला आहे. अर्धा चमचासुद्धा वेलची पावडर, जर नुसतं वेलचीचं पावडर असेल तर अर्धा चमचाच घाला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गूळ आपण किसून घेतलेला आहे त्यामुळे सहज मिक्स होतं. याप्रमाणे व्यवस्थित हाताने मळून हाताने मिक्स करून घ्यायचं. हाताने छान असं मिक्स होते. एकजीव झालं पाहिजे दोन्ही पण, गूळ आणि तीळ तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण हे एकजीव झालं पाहिजे. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. हे बघा छान असं हे मिक्स झालेलं आहे.
आणि आता आपण आपलं पीठ बघून घेतो आहे. तर हे पीठ पंधरा मिनिटात छान असं मुरून आलेलं आहे. थोडासा पाण्याचा हात लावून हे पुन्हा एकदा मळून घ्यायचं, मऊ करून घ्यायचं आहे याप्रमाणे. खूप आपल्याला कडक नको आहे हे. याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. याप्रमाणे आपल्याला जेवढे गोळे पाहिजे तेवढे करून घ्यायचेत. आणि आता एक एक करून आपण लाटून घेणार आहोत. थोडासा तेलाचा हात घेतलेला आहे, तेलाचा किंवा तुपाचा हात घ्यायचा लावायला. पुन्हा एकदा चोळून घेतलं आहे पोळपाटावर आणि याची पाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. थोडंसं मी मिश्रण कमी केलं, पुन्हा पिठाचा जो गोळा घेतलेला होता तो कमी केला, कारण माझा करंजीचा साचा जो आहे तो छोटा आहे. तुम्ही तुमचा करंजीचा साचा ज्या आकाराचा असेल त्यानुसार तुम्ही पाती तयार करून घ्यायची आहे. पातळ अशी पा पाती आपल्याला लाटून घ्यायची आहे याप्रमाणे. पातळ अशी पाती लाटून घ्यायची ही. आणि ही माझ्या साशामध्ये बरोबर येईल एवढी ही पाती तयार झालेली आहे. साशा घ्यायचा, हा माझा साशा आहे, पण मी एकाच बाजूने करते कारण खूप जास्त सारण मला भरायचं नाही आहे. एकाच बाजूने मी करंजी यात भरत असते. थोडंसं त्याला पीठ लावून घ्यायचं म्हणजे करंजी आपली पाती आपली त्यात चिपकून बस चिट चिकटून बसणार नाही. आणि असं मिश्रण भरून घ्यायचं. मिश्रण हाताने दाबून दाबून भरायचं म्हणजे छान अशी ही करंजी आपली कडक होते, मऊ होत नाही ती. मिश्रण असं व्यवस्थित दाबून भरायचं. थोडंसं पाणी लावून घ्यायचं काठाला याप्रमाणे आणि वरचा भाग जो आहे तो याप्रमाणे चिकटवून घ्यायचा, प्रेस करून घ्यायचा हाताने थोडंसं आणि एक्स्ट्राचा जो पिठाचा भाग आहे कणकेचा तो काढून घ्यायचा. ही बघा छान अशी आपली करंजी तयार झालेली आहे. याला एक्स्ट्रा लागलेलं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं.
याप्रमाणे आपल्याला सगळ्या करंज्या करून घ्यायच्या आहेत. अगदी सहज लाटल्या जाते, सहज तयार होते करंजी, जास्त वेळ लागत नाही. याप्रमाणे आपण सगळ्या करंज्या करून घेऊया. आणि या करंज्या माझ्या तयार झालेल्या आहेत. या आता आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. सगळ्या करंजीचं मी पीठ काढून घेतलेलं आहे. साशामध्ये थोडं पीठ घातल्यामुळे करंजीला पीठ लागलेलं असतं. तेल गरम करून घेतलेलं आहे. आपलं कढई ज्या सा साईजची असेल त्यानुसार करंज्या घालून घ्यायच्या, एक किंवा दोन. तेल पहिले गरम करून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमला या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. आपल्याला कितपत पांढऱ्या स्वच्छ पाहिजे आहे, थोड्याशा लाल पाहिजे आहे, त्याप्रमाणे करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. मीडियम फ्लेमला जर तळल्या तर या व्यवस्थित तळल्या जातात. हाय फ्लेमला तळायच्या नाही, त्या जास्त लाल होऊन येतील. मी पांढऱ्या स्वच्छ तळून घेत असते, मला खूप जास्त लाल आवडत नाही. तर या आपल्या करंज्या तळल्या गेलेल्या आहे. या आपल्या सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहे. छान अशा खुसखुशीत या करंज्या होतात. तुम्ही या पद्धतीने नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा. या प्रद पद्धतीने करंज्या नक्की एकदा बनवून बघा, तुम्हाला आवडतील आहे. सारणही आवडेल, करंजी पण आवडेल. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.